अधिकारी आलेले आहेत तिथं, त्या अधिकाऱ्यांबरोबर बोला ना एक मिनिट.
जरा त्या अधिकाऱ्याला बोलणं करून द्या ना, बघा ना राव किती बकरं.
हा, कोण आहेत अधिकारी? होय, बोलव बरं तिकडे म्हणा, लंके साहेब आहेत.
नाही नाही, आपलं शेवगावला.
केदार साहेब, चला साहेब त्यांच्याकडे. केदार भाऊ साहेब.
ए, त्या अधिकाऱ्याकडे फोन दे रे.
हा, देतोय देतोय, एक मिनिट हा.
मिनिट हा, हे लय महत्वाचं आहे. स- सत्तर बकरं मेले.
साहेब नमस्कार.
काम असं होतं, कर्जतला आपले कानगुडे मित्र आहे ते डेप्युटी इंजिनियरच आहे.
हा. हा.
नेते आलेत ते.
ते एकदा भेटायचे.
हो साहेब, निलेश लंके बोलतोय.
हा नमस्कार साहेब.
अहो ते एवढे सत्तर बकर मेले म्हणलं तर व्यवस्थित पंचनामा करावा लागेल ना राव.
हो हो, पंचनामा करून घेतो साहेब.
लोकांना प- ऐका ना, त्या लोकांना प्रत्यक्षरित्या मदत मिळाली पाहिजे ना, असं करा बरं का. नाही तर काय होतं, आपलं सरकार आहे ना, लोकांना समाधानी ठेवण्यासाठी, तीव्रता कमी करण्यासाठी फक्त पंचनामे करतात आणि ते कागद वळकुटी करून देतात टाकून.
हो साहेब.
ते रिझल्ट मिळाला पाहिजे.
नाही साहेब, तसं होणार नाही. इथं आतापर्यंत जेवढे माझे पंचनामे झाले ना, एकही माणसाला पैसे मिळाले नाही असं आतापर्यंत झालं नाही.
वा वा वा, मग धन्यवाद तुम्हाला.
हा, त्या डॉक्टर साहेबाला बोलवलं मी.
असंच काम करा, अशी जाणीव असणारे लय कमी लोक येतो.
डॉक्टर साहेब ते पोस्टमॉर्टम वगैरे करतील.
करून घ्या सर, साहेब करून घ्या. मला तर इतकं भयान वाटलं राव, तिथं उद्ध्वस्त होत्या ना राव. एका बकराची किंमत दहा पंधरा हजार रुपये असते.
पंचावन्न बकर आहेत नेते, पंचावन्न बकर.
हा सर, करा साहेब. माझी काही मदत लागली, कोणाशी बोलायचं असलं तर मला सांगा.
हा, नाही नाही साहेब, पंचनामा वगैरे करून घेतो मी, पोस्टमॉर्टम करतो.
हा,
ते डॉक्टर साहेबाला बोलवलेलं आहे इथं.
yes sir.
हा, त्याच्यानंतर करतो मी कारवाई पूर्ण.
Yes, okay sir. ओके साहेब, धन्यवाद साहेब.
नेते मालकाशी बोला ना, त्या बकर बकर मालकाशी बोला ना एक मिनिट.
ते दे.
लंके साहेब आहेत, करा एक मिनिट.
हा, नमस्कार साहेब.
तुम्ही काही काळजी करू नका, मी आता अधिकाऱ्यांशी बोलतो, कलेक्टरशी पण बोलतो, पंचनामे व्यवस्थित करून घेऊ. कशी तुम्हाला जास्तीत जास्त मदत मी आता लगेच आहे ना, मी म- मुख्यमंत्र्याला सुद्धा माझं पत्र मेल करतो. करू आपण काही ना काही, तुम्ही टेन्शन ना घेऊ. अ, काय काळजी करू नका, करू आपण. आता त्याच्यातून तुम्हाला कसं बाहेर काढायचं पाहू आपण. हा
बरं.
हा.
ठीक ठीक आहे, चालेल.